Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज कर्मयोगी सहकारी साखर कारखाना बिजवडी या कारखान्याच्या गोडाऊनवरती उभा आहे. या ठिकाणी अ, साखरेचं वाटप चालू होतं आणि या ठिकाणी काही नागरिकांचा गोंधळ उडालेला आहे, ते पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलोत. बाबा, काय झालं होतं नेमकं सांगता येईल का?
नाही मला सांगता येणार. मी मी गर्दीत लांब माग उभा होतो.
सांगता येणार नाही. बर, काय म्हणजे तुम्ही किती वाजता आलात सकाळी?
सकाळी दहा वाजता आलो.
दहा वाजता. अजून साखर भेटली नाही?
नाही.
काय नेमकं काय सांगितले कारण?
काय आ, सारखा राडा होतोय पुढं, आम्हाला काय माहिती नाही. आम्ही उन्हात बसून बसून आलो की लगेच बंद होते दोन दोन तासाला. काय पुढं चाललेलं?
कशामुळे राडा कशामुळे होतोय नेमका?
हा,
कशामुळे राडा होतोय? अं, काय काय झालं?
चार चार चारचं काउंटर पाहिजे तो. गेल्या टायमाला ना चारचं काउंटर होतं ना गट वाईज, ते एकच
बर,
गटवार वाटाय पाहिजे.
काउंटर ठेवलेलं आहे, एकच काउंटर ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे खूप गोंधळ झालेला आहे, गर्दी खूप वाढलेली आहे.
म्हणजे अं, चार गेल्या वर्षी जे चार काउंटर होते, पण यावर्षी एकच काउंटर ठेवल्यामुळं इथं गोंधळ उडतोय.
हो, चार होते, वीस वीस हा एकच काउंटर, एकच हा हो, त्याच्यामुळे गर्दी वाढायला लागली.
संपूर्ण अं, तालुक्यातले या ठिकाणी शेतकरी, अं, सभासद वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. अं, बाबा, तुम्ही किती वाजता आलाय सांगता येते का? नाही. अं, तुमचं काय नाव?
अ, सुनील दवडे, भिगवणवरून आलो.
सुनील दवडे. कुठून आलात? भिगवणवरून.
हा, साधारण अ, दहा वाजता आलो ना.
अं, किती वाजता आलात साधारण? दहा वाजता.
हम्म.
अं, काय नेमकं झालंय का इथं?
काय क- पहिलं जी गटवार जी वाटत होती ती वाटप अ, एकाच ह्याच्यावर चालू असल्यामुळं, काउंटरला घेतल्यामुळं गोंधळ झाला.
हा. आता काय सांगतात आता?
आता सांगतात गटवाईज करायचं.
गेट गट वाईज करायचं आता सांगते ती.
काय सांगितलं आता?
आता म्हणतात उद्या बघू गटवाईज करू, कालठण गट, भिगवण गट, शेळगाव गट.
बर.
पण एक टेबलला उरकतंय का माणसाला? सकाळी साडे दहा अकरा वाजले माणसाला यायला बी रांगा लांब आहे त्या.
हम्म.
साहेबांनी जायचं निघून थांबा शांत, पब्लिक काय शांत राहीना.
किती वाजता आलात साधारण?
साडे दहा वाजता आलतो कळाशी.
कुठलं गाव आहे? कळाशीवरून आलात. सकाळी साडे दहा वाजता इथं आलात तुम्ही. साडे दहा वाजल्यापासून बर.
नंबर आला की पाच मिनिटात लगे बंद, जेवायचं सुट्टी. एक टेबलला उरकत नाही एवढं पब्लिक. म्हणजे ने- ह्यांचं नियोजन बद्दल आहे.
नियोजन नाही.
टेबल चेअर लावायला पाहिजे होते त्यांनी.
हा. बघू शकता आपण या ठिकाणी.
आणि आता साखर असे ना पहिल्यासारखं नाही किलो वाटप करायचं असं बी नाही, डायरेक्ट पोत या एका कारणात.
बर.
हा, उचलायचे की धरायचे पैसे घ्यायलाच माणूस पाहिजे. हे शून्य नियोजन आहे बाबा.
तरी वाटणार.
साखरेपेक्षा माणसाचं हलका हम निघले ते टाकाल तर
तसंच म्हणणार आहे की एका बाय आहे ते एका अन्नावाला का देऊ द्या ना, नाही का ना, एका अन्नावाला दिले का नाही
असू दे का आपल्या बन्यासारखं पण बा.
हा.
काय अडचण नाही. कुणाचं जाधव आहे, कुणाचं पवार आहे, कुणाचं समजा काय अन्नाव आहे. एका बाईच्या हातात दहा कार्डी येते.
हा.
हा बघा सगळी सांगते ती या.
नुसती वाटते ती मागणं देते काय
हा पण त्या बायला पैसे मोजा येणार ना, तेराशे साठ रुपये देता येणार तर पण ती कार्ड हर एक जणाची ती.
सहाशे रुपयासाठी केला माणूस.
हा पण त्यांना पैसे मोजा वेळ लागतो या.
काय झालं, सकाळचं उभा राहिलेली तसंच राहिले आम्ही उभा. हो, आणि मग मी अविनाश सूर्य, माळवाड नंबर दोन.
गाव, तुमचं नाव काय आणि कुठून आलात? बर बर.
सकाळपासून आम्ही उभा राहिलो, बरोबर चालली होती लाईन व्यवस्थित होती. मागचे दोघ चौघ जण गट्टे आले, सगळ्यांनी रेटलं सगळ्यांना ते टेबल, त्याच्यामुळे ह्यांच्या साहेबांची काही चुकी नाही याच्यात.
अं, तुमची साखर किती आता?
हम्म. पंचवीस किलो. हा, आणि तिथनं गाडी घेऊन आलोय. हो, गाडी गाडी घेऊ द्या, गाडी घेऊ द्या. आज दिवसाचा काढ. हो, घरी कोण नाही, मंडळी सर्व्हिसला असते, पोरगा कॉलेजला असतो. असं ना असं कुलप लावून आलोय आम्ही, कुलप लावून आलो.
ना नाही ऐका ना, जी व्यक्ती ज्या ज्या नावानं कार्ड आहे ती व्यक्ती पाहिजे, काहीच गोंधळ होत नाही.
म्हणजे ज्याच्या नावचं कार्ड आहे ते व्यक्ती इथं नाहीत का?
हा एका कुटुंबातले चार सभासद असले का नाही, त्यांच्या वडिलाचं किंवा सासऱ्याचं नाव मोर येत असेल ही चालतंय.
नाही नाही नाही, काय केलं, नाही नाही, काय केलं साहेब त्यांनी माहितीये का? हो, त्यांनी काय केलं, आता तुम्ही ओळखीच आहे, तुमच्यापाशी दहा दहा पंधरा पंधरा कार्य दिली, त्याच्यामुळे हा गोळ झाला, बाकीचा काय गोळ होत नव्हता.
हा
म्हणजे का कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा कुठला घोळ नाही, फक्त आपल्या
हा, आपल्या ह्या लोकांचा,
हा
सभासदाचा.
आमच्या सभासदाचा गोळ आहे, त्यांचा त्यांचा काय गोळ नाही.
शेतकऱ्याचा गोळ आहे, मला मिळते का तुला?
त्यांनी काय केलं, ओळखीचे आहेत म्हणून हो आणून कार्डे बका बका दिले.
प्रत्येकाला वाटतंय दिवाळी कडू होती या.
आता आमचं ऐका.
दोन मिनिटं, दोन मिनिट, प्रत्येकाचं घेतो मी, प्रत्येकाचं घेतो.
ए दोन मिनिट, ए दोनच, ए दोनच मिनिट, ए दोनच मिनिट थांबा.
दोन मिनिटात तुमचे पण घेतो मी, तुमचं पण घेतो.
ऐका की ही माणूस जी जेसीबी उभा करून
दोन मिनिटांचं ऐकू द्या.
करून आला.
आलाय, चार चाकी गाडी घेऊन आले आणि इथं तर साखर मिळत नसलं तर काय?
तुमचं नाव काय आहे?
नितीन जरांडे.
हा, नितीन जरांडे.
नितीन जरांडे. जरांडे.
कुठून आला तुम्ही?
कळसवरून.
कळस
कळसवरून आलो.
कळशीवरनं.
कळस कळस
कळस. तुम्ही साखर किती आहे तुमची साधारण?
आमची एक कार्ड आहे.
एक कार्ड आहे पंचवीस किलो.
पन्नास पन्नास
पंचवीस किलो. पन्नास किलो.
पंचवीस किलो, पन्नास
आता
हा, पन्नास
किलो,
पन्नास देते.
एकारला पन्नास आहे, पंचवीस म्हण नका, पहिले वीस दिली या.
एक किलो, एक कार्डला पन्नास किलो आहे की पंचवीस किलो आहे?
नाही, पन्नास आहे, पन्नास.
पन्नास किलो.
हा पन्नास किलो
म्हणजे पन्नास किलो साठी तुम्ही तुमचा जेसीबी उभा करून स्वतः एक फोर व्हीलर घेऊन इथं आलात.
उभा ठेवून इथं आलो.
हा.
परवडते का तुम्हाला ती साखर?
नाही की बरोबर नाही ना.
हा, मग सगळा तुमचा नफा म्हणजे गायटा
घ्यायची का तुम्हाला?
अहो, आता इथं सकाळ लाईनला लागलोय, सकाळ धरून इथंच बसू नये आम्ही.
करून इथं आलात. तर बघू शकता मित्रांनो, हे जेसीबी मालक आहेत, यांचे जेसीबी आहे. स्वतः फोर व्हीलर गाडी घेऊन या ठिकाणी पन्नास किलो साखरेसाठी आलेले आहेत. आज साधारण दिवसभर एका जेसीबीचं तासाला जर म्हटलं तर सातशे रुपये भाडं होतं, परंतु हजार रुपये त्यांचं सांगणं आहे, हजार रुपये आपण साधारण सातशे रुपये धरले तर दिवसाचं त्यांचं जेसीबीचं काय नुकसान होतं हे आपण गृहीत धरा. पन्नास किलो साखरेसाठी फोर व्हीलर घेऊन या ठिकाणी शेतकरी उपस्थित आहेत. यांचं म्हणणं आहे की कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही अडचणी नाहीत, परंतु हे जे सभासद आहेत ते एका एका सभासदांनी किमान चार चार पाच पाच कार्ड आणलेले आहेत आणि ज्यांचं नावचं कार्ड आहे ते सभासद उपस्थित नसल्यामुळे या ठिकाणी राडा होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया आपण असंच आणखीन काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. ह्या भाऊंची काय खूप मोठी धावपळ चालली होती, काय विषय आहे तुमचा नेमका?
अहो, चार ठिकाणी जर आता आपल्या गटवाईज जर साखर वाटली, जर हजार माणसं एका लाईनला उभी असली आणि जर दोनशे दोनशे जर उभा असली तर त्यांचा अधिकाऱ्यांचा बी त्रास कमी होतोय आणि आपल्या ना- ह्यांचा बी सभासद.
हा. हा. बर.
आता ह्यांनी काय सांगितलं, म्हणली शेतकऱ्यांची चूक आहे, दहा दहा कार्डी दिली. मला सांगा जर एका नाही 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 एक मिनिट मला सांगा, जर मला सांगा जर आता प्रत्येक जर कुटुंबातला एक माणूस जर काम सवडीनुसार माणूस येतो, सगळ्याच जर माणसांनी इथे जर यायचं आणि सगळ्याच माणसांनी आता माझ्या कार्ड माझं जवळजवळ चुलत भावांची दहा कार्ड येते, जर दहा माणसं जर इथं रोज आली असती, बरं दहा माणसं इथे येऊन आता आज मी दिवसभर काम सोडून इथे येऊन बसलोय.
बरोबर. हा. हा. बर. बरोबर.
आता आता ती काय म्हणली उद्या या, आता उद्या येऊन उद्या अजून तुम्हाला सांगतो गाडीला पाचशे रुपये डिझेल टाकायचं आणि उद्याच्या यायचं, ही परवडते का साखर?
अ, तुमच्या घरामध्ये किती कार्ड आहेत नेमकं?
दोन आहे ती.
दोन कार्ड.
हा.
आता तुम्ही सांगितलं दहा कार्ड म्हणून, बरोबर आहे?
हा हा, पण भावांची नको का?
हा, सर्वच तुमचे म्हणजे चुलत भाऊ असतील, मावस भाऊ असतील, तुमचे द- एक आ- अंदाज धरला की आपण तुम्ही दहा लोकांचे कार्ड इथे घेऊन आलात.
चुलत भाऊ आहे आमची जॉईंट फॅमिली आहे. हा, भाऊ भाऊ नाही, चुलत भावांचीच आहे ती. हा, आमचं कुटुंब, आमची कुटुंब फॅमिली आमची मोठी आहे.
बर.
आमच्या फॅमिलीत जवळपास तुम्हाला सांगतो तीस ते पस्तीस लोक आहेत.
हा हा.
आमची फॅमिली मोठी, जॉईंट फॅमिली आहे आमची.
बर.
मग आता एका आमच्या जवळ आता बंडगर सोडून दुसरं कार्डच नाही. आता ह्याच्यात काय करायचं? बघा सगळी बंडगरच आहेत माझ्या, बघा बघा तुम्ही अजून बघा, यात दिसतंय का तुम्हाला कोण बंडगरच? बघा मग आता सांगा तुम्ही आता कसं करायचं?
अ, नेम नेम आता तुम्ही अ, साधारण दहा ते बारा कार्ड इथे घेऊन आलात, बरोबर आहे?
हा,
तुम्ही सकाळी किती वाजता इथे आलात?
अहो सकाळी तुम्हाला सांगतो दहा वाजल्यापासून लाईनला इथं टेबल पशी गेलं, दोन वेळा टेबल पशी गेलो की तुम्हाला सांगतो लाईन बंद पडली.
हा. अ, साधारण आपण तुमचे एक गृहीत धरू किंवा तुमचे दहा कार्ड आहेत, दहा लोकांनी जर इथं आलास तर गर्दी वाढली असती. आणि अ, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हा, मग एक ये नाही नाही मी दहा कार्ड घेऊन आलो म्हणजे नऊ माणसं घरी राहिली, म्हणजे तुमची गर्दी कमी झाली ना.
तुम्ही अ, तुमचा तुमचा वैयक्तिक त्रास तुम्ही स- कमी केलात, मान्य आहे, तेही म- स- म्हणजे समजू शकतो.
हा
परंतु एका व्यक्तीने जर दहा कार्ड इथं घेऊन आलेत तर त्या व्यक्तीचे दहा कार्ड वाटप करण्यासाठी तेवढाच वेळ जाणार आहे, फक्त गर्दी या ठिकाणी कमी होणार आहे.
हा
हे हा मुद्दा एक या ठिकाणी आपण उपस्थित करू शकतो.
बरोबर आहे ना?
परंतु अ, तुमचे दहा कार्ड वाटप करत असताना इतर जे लोक आहेत त्यांचा वेळ अ, तेवढा जाणारच आहे. बघूया पुढच्या लोकांचं काय म्हणणं आहे. अ, तुम्हाला बोलायचं आहे का? दुसरं कोण बोलतंय अजून? आ- आपण अ, क- कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. अ, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. चला या इकडे. कोणच नाही का?
कर्मचारी.
अ, या ठिकाणी अ, या ठिकाणी आपण कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी जाणार होतो, परंतु या ठिकाणी कोणताही कर्मचारी सध्याला उपलब्ध नाही असं समजतंय. कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सर्व अ, कामकाज बंद करून ते घरी गेलेत असं त्यांच्याकडनं आपल्याला समजतंय. बघूया पुढे काय होतं ते. आपण अ, वरिष्ठ कार- कारखान्याचे जे कोणी वरिष्ठ असतील त्यांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण कारखान्यात देखील जाणार आहोत. बघूया तोपर्यंत Vishwa twenty four news करिता कॅमेरामन संभाजी कांबळेसह मी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
आम्ही सकाळी आलो आठ वाजता, बंद कारखाना. एक तर साखर, आता दिवाळी आली का नाही?
हा.
आता दिवाळी कधी आली? शुक्रवारपासून. कधी करायची दिवाळी?
बर
साखर एक तारखेपासून चालू करायला पाहिजे. साखर कधी चालू केली? आजपासून. सकाळी आलो आठ वाजता, कारखाना बंद. दुपारी आलो, इकडे लाईनला लागलो, परत म्हणले तिकडे लाईन लावा, तिकडे गेलो, गर्दी, ग- बायांना ढकला ढकली, पुढच्या बाया मागं गेल्या, मागच्या बाया पुढे गेल्या.
हा
आम्ही सकाळ इथंच आहे.
हा, तुमचं तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कुण्या गावचे आहात?
मी रेखा रवी राऊत, माळवाडी नंबर दोन.
माळवाड नंबर दोन.
सकाळपासून बसली, माझं दोन वर्षाचं पोरग घरी आहे. आता त्यांनी साखर द्यायला पाहिजे का नाही? उद्या अजून येऊन इथं दिवस घालवायचा का मी?
बरोबर.
मग
तिकडं कुठं जात आहे? काय झाला काय विषय इथं?
साखर वाटत वाटत नाही, ते म्हणतात नाही वाटून देत नाही.
बर बर हा, काय काय सांगितलं जात आहे?
अहो, बाकीच्या बायकांनी दुसरे कार्ड आणल्यामुळे ते म्हणते तुमचं आम्ही बंद केलं, पण आमचं जवळ आमचंच कार्ड आहे ना, त्याचं आम्हाला वाटत वाटप करत नाही.
आता साहेब लोक आहेत का?
साहेब लोक पळत आहे, त्यांच्या बरोबर पळत आहे. जाऊन बसले तर आम्ही त्यांच्या मागं पळतो आणि ते पुढे पुढे पळत आणि वाटप करत नाही. आम्ही किती वेळा
आम्ही तुमची प्रतिक्रिया घेण्यासाठी इथं आलो होतो, पण तुम्हाला काही इथं अंधारा दिसत नाही. बाहेर आलं तर बरं होईल थोडं, म्हणजे प्रतिक्रिया दिली तर बरं होईल.
आम्ही तुमच्या मागं पळायला आता कारखान्याचा नियम असतात का? कोणती पद्धती साखर वाटायची?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.